आपल्या स्कूल पोर्टलवर जो विद्यार्थी सुरक्षा फॉर्म आपल्याला मिळालेला आहे तो विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला प्रत्येक मुद्दा एकूण असे आपल्याला साठ मुद्दे आहेत. हे साठ मुद्दे आपल्याला जे मुद्दे आपल्याला लागू आहेत ते सर्व भरायचे आहेत. जे लागू नाही त्यांना लागू नाही म्हणायचं आहे. जे मुद्दे आपण केलेले आहेत त्याच्यासमोर होय म्हणून त्याच्यासमोर प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक मुद्द्याचं दोनशे शब्दांमध्ये इथं विस्तारित स्वरूपामध्ये माहिती द्यायची आहे, उत्तर लिहायचं आहे. तर त्यासाठी इथं आपल्याला तो माहिती भरत असताना बऱ्याच अडचणी येत आहेत. त्या अडचणी येऊ नयेत म्हणून आपण इथं होय म्हटल्यानंतर जी माहिती आपल्याला भरायची आहे त्या माहितीसाठी अशा साठ मुद्द्यांसाठी जी माहिती असणारी इथं पी डी एफ बनवली आहे, हीच याच पी डी एफमधली माहिती आपण अशा पद्धतीनं इथून कॉपी करून आपल्या या फाईलमध्ये आपल्या या वेबच्या फाईलमध्ये इथं आपण ती पेस्ट करून आपला वेब फॉर्म, आपला जो विद्यार्थी सुरक्षेशी संबंधित फॉर्म आहे आपल्या स्कूल पोर्टलला तो अगदी सहज भरू शकतो आणि कमीत कमी वेळेमध्ये आपला तो भरण्याचा होऊ शकतो. त्यासाठीची लागणारी पी डी एफ आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जॉईन होऊन आपल्याला ही पी डी एफ मिळेल. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं कमेंट करा, तिथं आपल्या चॅनलवर जॉईन होऊन आपल्या ग्रुपला जॉईन होऊन ही पी डी एफ मिळवा आणि आपण हा फॉर्म अगदी सहज भरू शकाल.